हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील युवक धैर्यशील माने यांच्या पाठीशी, राकेश खोंद्रे यांची माहिती. युवकांचा आवाज म्हणून खासदार धैर्यशील माने यांची ओळख आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला यापुढेही अशा युवा उमेदवाराची गरज असल्यानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील युवक खासदार धैर्यशील माने व केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्यानं या मतदारसंघात धैर्यशील माने यांचा विजय पक्का असल्याचा ठाम विश्वास युवासेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे यांनी व्यक्त केला. देशाचं भवितव्य युवकच घडवू शकतात. युवा वर्गाच्या हाती देशाला प्रगतीपथावर नेण्याचं बळ आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना व हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील खासदार धैर्यशील माने यांना मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत युवा वर्गानं डोक्यावर घेतलं होतं. त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला एका वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवलं. सध्या देश महासत्ता बनण्याच्या मार्गावर असून त्यावेळच्या निवडणुकीतही नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे युवा उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना निवडून आणण्याचा चंग या मतदारसंघातील युवकांनी बांधलेला आहे. त्यामुळे देशाच्या प्रगतीसाठी खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा संसदेत पाठवण्याची गरज लक्षात घेऊन ते मोठ्या मताधिक्यानं विजय होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान युवा सेना प्रमुख राकेश खोंद्रे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाऊन युवा वर्गाच्या गाठीभेटीवर जोर ठेवला. देशाच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी युवा वर्गाचा विश्वास संपादन करतात.